महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
बीडमधल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमुळे महाराष्ट्र हादरला होता. या हत्याकांडाविषयी रोज नवे खुलासे समोर येत होते आणि सोबत धक्कादायक तपशील सुद्धा. गेल्या काही दिवसांमध्ये या प्रकरणाविषयीची चर्चा थांबली आहे असं वाटत असताना कळंब येथील मनीषा बिडवे या महिलेच्या हत्येनंतर हत्येचं कनेक्शन थेट संतोष देशमुखांच्या हत्येशी असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केल्यानं आता पुन्हा एकदा या प्रकरणानं वेगळं वळण घेतलंय. काय आहे हे प्रकरण? संतोष देशमुख हत्येशी मनीषा बिडवे या महिलेच्या हत्येचा काय संबंध? अंजली दमानिया नेमकं काय म्हणाल्या, पाहूया या स्पेशल व्हिडिओतून. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. 4 दिवसांपूर्वी धाराशिवच्या कळंबमध्ये एका महिलेचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळला. धक्कादायक गोष्ट अशी की सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी हा मृतदेह सरपंच संतोष देशमुखांना अडकवण्यासाठी ज्या महिलेचा वापर करण्यात येणार होता तिचा असल्याचा केला. त्यामुळं पुन्हा एकदा सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाला एक नाट्यमय वळण मिळालेलं आहे. गेले अनेक महिने महाराष्ट्राचं समाजकारण आणि राजकारण सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडानं ढवळून निघालंय. या हत्या प्रकरणात रोज नव्या गोष्टी समोर येत गेल्या आणि त्यातून कायदा आणि सुव्यवस्थेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झालं. ही महिला 5 वेगवेगळ्या नावांनी वावरत होती असा दावाही अंजली दमानिया यांनी केलाय. अंजली दमानिया यांनी केलेला सर्वात धक्कादायक आरोप म्हणजे मनीषा बिडवे या महिलेची हत्या झाल्यानंतर पोलिसांनी जागेवरच पोस्टमॉर्टम केला आणि अंत्यविधीही उरकला. एक्सवर अंजली दमानिया यांनी एक पोस्ट शेअर करून मोठी खळबळ उडवून दिली. साहजिकच या सगळ्यावर धाराशिव कळंब शहर पोलिसांनी प्रतिक्रिया दिली. या महिलेचा संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी संबंध नाही, तसा काही संबंध असेलच तर तपास केला जाईल असं पोलिसांनी सांगितलं. दरम्यान देशमुखांची हत्या झाल्यानंतर त्यांची बदनामी करण्यासाठी त्यांचा मृतदेह एका महिलेकडे नेण्याचा प्लॅन होता असा आरोप मस्साजोगचे ग्रामस्थ आणि संतोष देशमुखांच्या कुटुंबियांनी केला होता. पण ही महिला आहे कोण याची प्राथमिक माहिती सांगायची झाली तर मनीषा कारभारी बिडवे असं या महिलेचं नाव आहे. धाराशिवच्या कळंबमधील द्वारका नगरीत ती एकटीच राहत होती. ती खासगी सावकारी करत असल्याची माहिती प्राथमिकदृष्ट्या समोर आलेली. तिची हत्या अनैतिक संबंधातून झाल्याचा संशय पोलिसांनी सुरुवातीलाच व्यक्त केलाय. महिलेच्या डोक्याला मार लागल्यानं मृत्यू झाल्याचं शवविच्छेदन अहवालात नमूद करण्यात आलंय. एकीकडे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणी कोर्टात खटला सुरू आहे. देशमुखांच्या मृत्यूचं गूढ पूर्णपणे उकलण्याचं आव्हान समोर असतानाच आता या प्रकरणी महिलेच्या संशयास्पद मृत्यूमुळे प्रकरणाला वेगळंच वळण मिळताना दिसत आहे.
संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर या प्रकरणाला कलाटणी देण्यासाठी जी महिला तयार करण्यात आली होती ती कळंबची हत्या झालेलीच महिला मनीषा बिडवे असल्याचा संशय सुरुवातीला व्यक्तच करण्यात येत होता. या संदर्भात पोलिसांनी दोघांना अटक सुद्धा केली, पण मनीषा बिडवेला हाताशी धरून 6 ते 7 जणांना अडकवण्याचा डाव होता असा सुद्धा गौप्यस्फोट अंजली दमानिया यांनी केला आहे. हे फार महत्वाचं आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या खासदाराच्या मेहुण्यालाही अडकवणार होती असं म्हणत खासदाराचं नाव घेणं मात्र अंजली दमानिया यांनी टाळलेलं आहे. पण बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी यात मलाही अडकवण्याचा प्रयत्न असला असेल असं स्वतःहून सांगितलं. अनैतिक संबंध आणि पैशातून महिलेची हत्या झाल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. तसंच चौकशीतून थरारक माहिती सुद्धा समोर आलेली आहे. रामेश्वर उर्फ राण्या भोसले आणि उस्मान गुलाब सय्यद अशी या दोन आरोपींची नाव आहेत ज्यांना या महिलेच्या हत्येप्रकरणी अटक करण्यात आलेली आहे. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार महिलेची हत्या केल्यानंतर आरोपी रामेश्वर भोसले मृतदेहासोबत त्याच खोलीत 2 दिवस झोपला होता. मृतदेहाशेजारी बसूनच त्यानं जेवणही केलं होतं. मात्र 3-4 दिवसानंतर मृतदेहाचा वास येऊ लागला. त्यामुळं मृत महिला मनीषा बिडवेची गाडी घेऊन तो बाहेर पडला. त्यानंतर आरोपी रामेश्वर भोसलेने केज इथल्या मित्राला घेऊन तो मृतदेह दाखवला. रामेश्वर भोसले हा मृत महिला मनीषा बिडवे हिच्याकडे ड्रायव्हर म्हणून काम करायचा. या महिलेविषयी अजून माहिती सांगायची म्हणजे कळंब शहरातील द्वारका नगरी वसाहतीत अंदाजे 40 ते 45 वयोगटातील ही महिला मनीषा बिडवे, मनीषा आकुसकर, मनीषा बियानी, मनीषा गोंदवले अशा वेगवेगळ्या नावांनी ओळखली जात होती. मागील काही वर्षांपासून ती एकटीच राहत होती. 27 मार्च रोजी तिच्या घरातून दुर्गंधी येऊ लागल्याने शेजाऱ्यांनी पोलिसांना कळवले. घराला बाहेरून कुलूप असल्यानं पोलिसांनी मागच्या बाजूने घरात प्रवेश केला असता त्यांना किचनमध्ये महिलाचा मृतदेह अत्यंत वाईट पद्धतीनं सडलेल्या अवस्थेमध्ये आढळून आला. मृतदेह 5 ते 6 दिवसांपासून घरात पडून असावा असा पोलिसांचा अंदाज आहे. मृतदेहाच्या डोक्याला मार लागल्याच्या खुणाही आढळलेल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार ही महिला घरात एकटीच राहत होती आणि तिचा परिसरातील लोकांशी फारसा संबंध नव्हता. ती खाजगी सावकारी म्हणजे प्रायव्हेट मनी लेंडिंग सुद्धा करत असल्याची चर्चा आहे. तिच्या घरी काही ठराविक लोकांचं येणं जाणं होतं आणि ते रात्री अपरात्री कधीही येत असल्याचं शेजाऱ्यांनी सांगितलं. पोलिसांनी या प्रकरणी काही संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. या महिलेच्या संशयास्पद मृत्यूचे धागेदोरे आता गाजलेल्या संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी जोडले जात आहेत. अशी जोरदार चर्चा सुरू आहे की ती हीच महिला आहे जिला संतोष देशमुख यांच्या हत्येपूर्वी त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यासाठी तयार केले जात होते. ही महिला म्हणजेच manisha bidve santosh deshmukh हत्या प्रकरणातील आरोपी sudarshan ghule याच्या संपर्कात होती आणि हत्या झाल्यानंतर खोटा गुन्हा दाखल करण्यासाठी तयार होती अशी सुद्धा चर्चा आता समोर येत आहे. या महिलेची संतोष देशमुख हत्या प्रकरणात यापूर्वी चौकशी झालेली आहे अशी सध्या चर्चा आहे, मात्र याला अधिकृत दुजोरा मिळालेला नाही. त्यामुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणातील काही पुरावे नष्ट करण्यासाठी किंवा काही धागेदोरे मिटवण्यासाठी तिची हत्या करण्यात आली असावी अशी सुद्धा शंका आता व्यक्त करण्यात येत आहे. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी या महिलेची हत्या झाल्याचा संशय व्यक्त केल्यामुळं आता पोलिसांना सत्य समोर आणणं गरजेचंच बनलंय, कारण पहिल्या दिवसापासून अंजली दमानिया हे या प्रकरण लावून धरण्यामध्ये आघाडीवर आहेत. पोलीस या मृत्यू प्रकरणाचा सर्व बाजूंनी सखोल तपास करत असून लवकरच सत्य समोर येईल अशी अपेक्षा आहे.
या प्रकरणामुळे आता संतोष देशमुख हत्या प्रकरणाचं गूढ प्रचंड वाढलेलं आहे हे मात्र नक्की. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे जरूर कमेंट करून कळवा आणि पाहत राहा महाराष्ट्र दिनमान.